साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. 13 मे रोजी नगर दक्षिण मतदारसंघाची मतदान प्रक्रिया होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार तसेच भावी खासदार म्हणून कोण निवडून येणार याबाबत चौका चौकामधील कट्ट्यांवरती वेगवेगळी चर्चा होताना दिसतीये. आज प्रचाराच्या शेवटच्या दिवसापर्यंत दोनही पक्षाकडनं जोरदार प्रचार करण्यात आला. नगर दक्षिण मतदारसंघासाठी 13 मे रोजी होत असणाऱ्या निवडणुकीसाठी महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे तर महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके हे उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये उतरलेत. या निवडणुकीमध्ये गेल्या 50 वर्षांपासून राजकारणामध्ये सक्रिय असलेले विखे घराण्याची प्रतिष्ठा आता पणाला लागली आहे. तर कोरोना काळामध्ये लोकसेवा करून अल्पकाळात लोकप्रिय झालेले आमदार निलेश लंके यांनी निवडून येण्याचा चंग बांधल्याचं दिसतंय. खासदार डॉक्टर सुजय विखे आणि आमदार निलेश लंके हे दोघे निवडून येण्यासाठी गावोगाव फिरतायत, तसेच वेगवेगळे राजकीय हतकंडे देखील वापरतायत. दोनही उमेदवारांचे कार्यकर्ते हे प्रत्येक घर पिंजून काढतायत, तसेच प्रत्येक मतदाराला भेटून त्यांची मनधरणी करतायत. जीवाची पर्वा न करता उपाशी पोटी भर उन्हामध्ये प्रचार करून आपल्या नेत्याला निवडून आणण्यासाठी जीवाचं रान ते करतायत. दरम्यान विखे आणि लंके दोनही उमेदवार एकमेकांवरती आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडतायत, तर दोनही पक्षांकडनं जोरदार प्रचार सुरू आहे. डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषी मंत्री धनंजय मुंडे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे या मातब्बर नेत्यांच्या सभा झाल्यात. तसेच आमदार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ शरद पवार, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या सभा झाल्यात. त्यामुळे खासदार डॉक्टर सुजय विखे आणि आमदार निलेश लंके यांच्यामधील लढत आता चुरशीची होताना दिसतीये. मतदारसंघात गावपातळीवरती वेगवेगळ्या चर्चा देखील सुरू आहेत. जो तो आपापल्या पद्धतीने अंदाज लावतोय. मात्र जो कोणी उमेदवार निवडून येईल त्याला काही हजारांचं लीड राहणार आहे, अशी प्रतिक्रिया अनेकांनी व्यक्त केली आहे. परिणामी या नगर दक्षिणेमधील निवडणुकीकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार हे 4 जून रोजी निकालाच्या दरम्यान जाहीर होणार आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.